विकासाचा मुद्दा नसल्यानेच घरावर विरोधकांकडून भ्याड हल्ला, धनंजय सावंत यांचा आरोप. घटनेची सखोल चौकशी करा. पालकमंत्री यांच्या दौऱ्यातही बंदूक कमरेला लावून शिरकाव केल्याचा प्रकार, धनंजय सावंत यांची माहिती. सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी केले हस्तगत, दोन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल, पोलीस उपअधीक्षक गोहर हसन यांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या परंडा शहरात, घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरावर काल मध्यरात्री अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार करण्यात आला. विकासाच्या राजकारणाला उत्तर नसल्याने विरोधकांकडून गोळीबाराच्या घटना तर घडल्या नाहीत ना, असा संशय तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी व्यक्त केला असून घडलेल्या घटनेची पोलिसांनी सखोल चौकशी करून आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. तर या घटनेत दोन संशयित अज्ञात आरोपींवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी घडलेल्या पड रिपीट घटनास्थळी पडलेल्या बंदुकीच्या पुंगळ्या देखील हस्तगत केल्या आहेत. सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी घेतलं असून त्यानुसार तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस उपअधीक्षक गोवर हसन यांनी दिली आहे. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथे येत असून या पार्श्वभूमीवर घटना घडल्याने पोलिसांनी अधिकचा बंदोबस्त वाढवला आहे.
ते लोक इथून गेली साडेपाच सहाला आणि मला आता भेटायला एस पी पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला, जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. एल सी बी होती, डी एस बी होती. वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले, वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज, सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं, कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील, आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठल्याच आले की सिंगल अलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी सावंत शेतकऱ्यांना असे म्हणले म्हणून दाखवलं. म्हणजे विरोधकाकडं तानाजी सावंतवरती बोलायला काहीच मुद्दा नाही, त्यामुळे त्यांचे पदाधिकारी पाठवायचं, कार्यक्रमात गोंधळ घालायचा. मला असंच वाटतं की त्याच्यापैकीच हा एक एखादा प्रकार.
काल रात्री आम्हाला जवळपास अडीच वाजता सूचना भेटली होती, त्या त्याच्यामध्ये असे असे गोळीबारी झाली आहे. तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम, नंतर एस डी पी ओ आणि आम्हीसुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली. त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे. त्या अनुषंगाने ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे.
याबाबत काय C C T V footage वगैरे दिल्याचं अ, धनंजय सावंत यांच्याकडून सांगण्यात आलं, त्याबाबत काय अ, सांगता येईल?
सी सी टी व्ही भेटली आहे. आपण आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सी सी टी व्ही शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.